Hello friends, welcome to my channel Little Sky, म्हणजेच छोटंसं आभाळ. आज रक्षाबंधनच्या निमित्ताने मी एक कविता लिहिली आहे. कवितेचं नाव आहे माझा मित्र पहिला. इवलेसे हात आमचे आधीच बांधले गेले, कळत नव्हतं काहीच तरी सावरणे आले. त्याच्यामुळे आधार शब्दाचा अर्थ समजला, असा माझा भाऊ मित्र माझा पहिला. भांडण काय असते चांगलेच ओळखले, जे मिळेल ते वाटून घेणं आपोआप शिकले. आज कितीही मी कुठेही हरवले तरी सावलीसारखा माझ्या पाठीशी उभा, असा माझा भाऊ मित्र माझा पहिला. एकमेकांच्या तक्रारींनी शाळेची पाटी भरली, कॉलेजची वर्ष चुका पाठीशी घालण्यात गेली. वेळ आली जोडीदार शोधण्याची तेव्हा बापाची भूमिका त्याने हुबेहूब केली. काय असे आहे ज्याने आम्हाला बांधून ठेवले? नाळ एक होती तरीही जन्म मात्र वेगळे. काय असे आहे ज्याने आम्हाला बांधून ठेवले? नाळ एक होती तरीही जन्म मात्र वेगळे. एका धाग्यामध्ये मायेचे मोती माळले, राखीमध्ये जणू नात्याचे सार आपले. तर अशी ही कविता तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. Thank you.